आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कडेगाव येथील वृद्धाला बांधून घालून लुटणाऱ्या तीन आरोपींना अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. कडेगाव येथील बाजारपेठेतील शिवांग कलेक्शन नावाच्या दुकानात येऊन देवीला साडी घेण्याचा बनाव करून साडीने नामदेव करडे यांचे हातपाय बांधून तोंडामध्ये कापडाचा बोळा घालून चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन, हातातील सोन्याच्या अंगठ्या जबरदस्तीने चोरून नेल्या होत्या. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी लावलेला असून या प्रकरणातील प्रज्वल नरेश मातनकर वय 20, अभिषेक सुधाकरराव बोडखे वय 22, ओम प्रवीणराव घोटाळे वय 19, तिघेजण राहणार मोर्शी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती या तिघांना सांगलीच्या एलसीबी पथकाने अटक केली आहे. कडेगाव येथील बाजारपेठेत 29 सप्टेंबर रोजी सदरची घटना घडलेली होती. या प्रकरणी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी हा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सांगलीच्या एलसीबी पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील एक पथक तपासकामी तयार केले होते. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी तयार केलेल्या पथकातील police head constable Arun Patil व सूरज थोरात यांना गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारावरून माहिती मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी मोर्शी, जिल्हा अमरावती येथे राहत आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांच्या पथकाने मोर्शी गावात गेल्यास या चोरीच्या प्रकरणातील आरोपी रामजीबा मंदिराजवळ थांबलेले आहेत. पोलिसांच्या पथकाने सापळा रचून त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना शितापीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता प्रज्वल मातनकर हा नामदेव करडे यांच्या कापड दुकानात यापूर्वी कामाला होता. नामदेव करडे यांनी त्याच्या पगाराचे पैसे न दिल्याने तो राग मनात धरून साथीदारांच्या मदतीने चोरीचा गुन्हा केला असल्याची कबुली पोलिसांजवळ दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव, पोलीस हवालदार अरुण पाटील, संदीप पाटील, सतीश माने, प्रकाश पाटील, सुशील मस्के, सूरज थोरात, संदीप जाधव, नरेंद्र यादव, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.